घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
गेले दोन महिने सुरू असलेल्या पावसामुळे ओसरगाव ओवळीये हिवाळे विरण रस्त्याला मोठ्या प्रमाणात ओसरगाव कानसळी शाळा ते कसाल पुलादरम्यान मोठे खड्डे पडले आहेत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ओसरगाव कानसळी शाळेतील सत्तर ते पंच्याहत्तर विद्यार्थी याच रस्त्याने रोज ये जा करतात. तसेच वाहनांची देखील मोठी वर्दळ इथे असून विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. त्यामुळे मुलांची होणारी गैरसोय दूर करावी असे निवेदन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ओसरगाव कानसळी मुख्याध्यापकांच्या वतीने ओसरगाव ग्रामपंचायतला देण्यात आले होते. याची दखल घेऊन ओसरगाव सरपंच सुप्रिया कदम यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग मालवण यांना निवेदनाद्वारे हे धोकादायक खड्डे तातडीने बुजवण्याची मागणी केली होती. मात्र पावसामुळे या खड्ड्यांची संख्या दिवसेंदिवस वाढतच चालली असून शाळकरी विद्यार्थी व पादचारी तसेच वाहन चालकांना हे खड्डे जीवघेणे ठरत आहेत. या खड्ड्यांबाबत शाळकरी विद्यार्थ्यांनीही आपल्या भावना व्यक्त केल्या असून येत्या आठवड्याभरात खड्डे न बुजवल्यास शाळेत न जाण्याचा पवित्रा विद्यार्थ्यांनी घेतला आहे. ओसरगाव उपसरपंच गुरुदास सावंत यांनीही खड्डे लवकरात लवकर बुजविण्यात यावेत अशी मागणी संबंधित प्रशासनाला केली असून आपला रोष व्यक्त केला आहे. सामाजिक कार्यकर्ते प्रदीप तळेकर यांनीही ग्रामस्थांची मागणी येत्या आठ दिवसात पूर्ण न केल्यास याच खड्ड्यात ग्रामस्थ उपोषणाला बसणार असल्याचा इशारा दिला आहे.
माझे नाव स्थिती रुपेश कावले. मी इयत्ता सहावीत आहे. आ- आमची श- आमची ओसरगाव कानसई शाळा इथेच आहे. आम्ही शाळेत येताना येताना पाऊस असला तर आम्हाला रस्ता दिसत नाही. शाळेत येते वेळी आम्हाला आम्हाला खूप अ, त्रास होतो. मोठमोठे खड्डे अ, दिसतात. आम रस रस्त्यावरून चालायला भीती वाटते. रस्ते नाही बुजवले तर आम्ही शाळेत जाणं बंद करू.
नमस्कार, माझे नाव सरोज आहे. आम्ही कानसळी शाळेत जातो. आमच्या शाळेत चौऱ्याऐंशी मुलं आहेत. मोठमोठे खड्डे.
खड्डे पडल्यामुळे आम्हाला रस्ता दिसत नाही आणि शाळेत जायला भीती वाटते.
हे खड्डे न बुजवले आम्ही शाळेत.
हे खड्डे न बुजवल्यास आम्ही शाळेत जाणार नाही.
आज या शाळेच्या ओसरगाव कानसई शाळेतील मुलांनी या मला या शाळेमध्ये बोलवून घेतलं आणि या शाळेत मला या रस्त्याची जी काय परिस्थिती आहे ती मुलांनी मला कथन केली. त्याप्रमाणे आम्ही इथे सर्व नागरिक आणि मुलं इथे शाळेतली या रस्त्यावर येऊन आम्हा आपल्या प्रशासनाला आणि शासनाला एवढं सांगू इच्छितो की हे जे काय खड्डे पडले आहेत रस्त्यावरती, त्याच्यात मोठ्या प्रमाणात खड्डे असल्याने, पाणी भरलेलं असल्याने मुलांना येण्या जाण्यासाठी मोठ्या प्रमाणात त्रास होतो. रस्त्याला साईड पट्टी नसल्याने मुलांना रस्त्याच्या मधून चालावं लागतं. मोठ्या प्रमाणात गाड्या असल्याने या मुलांना शाळेत येण्यासाठी भीती वाटत आहे आणि या मुलांनी मुलं प्र प्रत्येक वेळी आम्हाला सांगत आहेत की आम्ही जर एक रस्त्याची खड्डे आणि साईड पट्टी न केल्यास आम्ही हे शाळेत जाणं बंद करू, आम्हाला भीती वाटते, आमच्या जीवितास धोका आहे. आणि ह्याची दखल शासनाने तात्काळ घेऊन हे खड्डे बुजवावेत, अन्यथा पुढील आठवड्यातील मंगळवारपासून आम्ही शाळेत जाणं बंद करू असं या मुलाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि यासाठी मालवण शा बांधकाम विभागाचे जे काही अधिकारी आहेत रस्त्याचे, त्यांनी तात्काळ याच्यावर दखल घेऊन हे खड्डे बुजवून हा रस्ता सुरळीत चालू करावा, अन्यथा मुलांना जो त्रास सहन करत रा करावा लागणार आहे त्याबद्दल सर्वस्वी जबाबदार आपण राहणार. आणि ही जर शाळेत मुलं येण्यासाठी जर बंद झाली असतील या शाळेमध्ये तर ह्याला सर्वस्वी जबाबदार आपण शासन आणि या बांधकाम विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग मालवणच राहील, एवढं मी तुम्हाला सांगतो.
कसाल, ओवळे, हिवाळे, राठिवडे, मसुऱ्यापर्यंत जाणारा हा रस्ता आहे आणि या रस्त्याला आज पाऊस पाऊस चालू होऊन जवळजवळ पावणे दोन महिने झालेले आहेत आणि या रस्त्याची पूर्णतः दुरावस्था झालेली आहे. या ठिकाणी तर एक प्रचंड मोठं या खड्डा पडलेला असून या वाहन धारकांना जाता येताना मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. या रस्त्या खड्ड्यानजीकच पुढे पुढे रस्त्याला शाळा ओ ओसरगाव पूर्ण प्राथमिक शाळा असून या शाळेतील मुलांनासुद्धा मोठ्या प्रमाणात या खड्ड्याचा आणि या खड्ड्यातील वाहन येताना त्या पाण्याचा मोठ्या प्रमाणात त्या मुलांना त्रास होत असून कार्यकारी अभियंता मालवण यांच्याकडे आम्ही प ग्रामपंचायतीद्वारे पत्राद्वारे सुद्धा लेखी त्यांना तसं कळवलेलं असून हा खड्डा लवकरात लवकर बुजून मिळावा अशी आमची मागणी असून त्या प्रमाणे कार्यकारी अभियंता मालवण यांनी पूर्णतः या खड्ड्यांकडे या ठिकाणी पूर्णतः दुर्लक्ष केलेलं आहे आणि हा हे खड्डे आ येत्या आठ दिवसात पूर्णतः बुजून मिळावेत अशी इथल्या आणि हा चांगला दर्जेदार पावसाळ्यानंतर रस्ता डांबरीकरण करावा अशी सुद्धा ग्रामस्थांची मागणी आहे. तरी ही मागणी ग्रामस्थांची मागणी येत्या आठ दिवसात पूर्ण न केल्यास ग्राम इथे ग्रामस्थ उपोषणाला बसणार आहेत या ठिकाणीच, या खड्ड्याच्या जवळच, असा इशारा आम्ही ग्रामस्थ म्हणून देत आहोत.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.